प्रभू श्रीरामांच्या अक्षदा कलशाची प्रवरानगर येथे भव्य मिरवणूक. शोभायात्रेला प्रवरानगर परिसरातील नागरिकांनी चांगला दिला प्रतिसाद. प्रभू श्रीरामांच्या अक्षदा कलशाची मिरवणूक. अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील प्रवरानगर येथे भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकल हिंदू समाज परिसरातील सर्व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा येथे फळे भाजीपाला सोसायटीचे चेअरमन अमोल भाऊ थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभू श्रीरामांच्या अक्षदा कलशाची शोभायात्रा पार पडली. गावातील रस्त्याच्या दुतर्फा सडा रांगोळी काढून गावकऱ्यांनी मिरवणुकीची शोभा वाढवली. या शोभायात्रेला प्रवरानगर परिसरातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलाय. गावात ठिकठिकाणी या कलशाची पूजा करण्यात आली आहे. संपूर्ण गाव प्रभू श्रीरामांच्या जयघोषानं दुमदुमल्याचं यावेळी दिसून आलंय. या मिरवणुकीपूर्वी हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज गडकर यांचं प्रवचन झालं. यावेळी राजेश रोडे हे वक्ते म्हणून उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनीच्या प्रमुख हिनाताई सागर उबाळे, बालसंस्कार प्रमुख अनिताताई गणेश गोरे, मातृशक्ती प्रमुख छायाताई नानासाहेब पेटारे, कोल्हार बजरंग दलाचे रोहितभाऊ जोशी, लोणी बजरंग दल अध्यक्ष सागरभाऊ राक्षे, राधाकिसन आहेर, राहुल शेठ सोनी, विकी शेठ संचेती, हितेश शेठ नगरकर, बाळासाहेब शिरसाट, बापू आहेर, सुधीर आहेर, संतोषभाऊ थेटे, शुभम आहेर, सतीशभाऊ आहेर, संतोष शेठ भंडारी, ओम आहेर, कार्तिक पाबळे, समर्थ पगारे, आनंदभाऊ शेळके आदी जण उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.